तर नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि आजच्या या आपल्या प्रवासामध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मी आता सध्या आहे त्र्यंबक रोडला, म्हणजे त्र्यंबककडे जाण्याचा जो मार्ग आहे, म्हणजे एक्झॅक्टली सातपूरच्या मागे त्या हायवेवरती मी थांबलो आहे. माझ्यासोबत आहे सागर. आज आम्ही प्लॅन केला की इथंच त्र्यंबक रोडलाच एक अंबोली डॅम म्हणून आहे, तर तिथं जायचं होतं आम्हाला. तर बघूया आज, म्हणजे अगोदर माहिती तर नव्हतं की इकडे पण डॅम असेल, पण तिकडे अंबोली डॅम म्हणून आहे इकडे. मग म्हटलं चला बघून तरी घेऊ काय आहे. आणि आत्ताच निघालेलो आहे, 1 वाजलेला आहे. तसं तर एवढा काही फरक नाही पडत दुपारच्या निघा किंवा, कारण की थंडी वाढली का नाशिकमध्ये आत गारवा असा वाटू राहिला, आणि थंडी वाढली का दुपार सकाळ किंवा याचा काही एवढा इफेक्ट नाही पडत, कारण की ऊन सहसा एवढा लागत नाही आतासुद्धा. एकचा टायमिंग जरी झाला तरी गार वारा भरपूर लागतो आहे, कारण की एवढ्याच 2-3 दिवसापासूनच जे आहे थंडी पण वाढली आहे नाशिकमध्ये. इथे बरेच असे सिग्नल आहे, त्याचमुळं सगळा झोल आहे. ॲम्ब्युलन्स आहे मागे. निश्चित काय प्लॅन नव्हता माझा. एकतर जास्त खडबर एरियात मला राईड नाही करता येणार, कारण की पुढचं जे आहे राईट साईडचं जे ऑइल सील क्रॅक गेलेलं आहे, त्याच्यामुळं ऑइल बरंच लीक होतं आहे. पण करेल नेक्स्ट मंथमध्ये मी ते काम करून टाकेल. त्याचा जो पाईप आहे तोच डॅमेज झालेला आहे शॉकअपचा, तोच मला चेंज करावा लागेल. आणि त्याचबरोबर ते ऑइल सील आणि त्याचं ऑइल राहतं शॉकअपचं, ते परचेस करावं लागेल. त्यामुळे काय जे आहे प्लॅन खूप लेट होऊ राहिले. आणि येत्या काही टाईमात मी संडेला, दर संडेला एक ना एक राईड मी नक्कीच करणार आहे, कारण की जे आहे आता कंटिन्युअसली जसं म्हणतो डे बाय डे आपले कधी ना कधी ब्लॉग राहतात, पण आता जे ब्लॉग राहणार आहे ते संडेलाच राहणार आहे. आठवड्यातून जेवढे संडेज असतील तेवढ्याच जे आहे ते ब्लॉग तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. आणि मी ट्राय करेल आता की नवनवीनच प्लेस जे आहे ते मी बघू की जेणेकरून जे आहे राईडला तसंच मजा येईल. आसपासचे बऱ्यापैकी मी आता बघितलेले, आता फक्त माझी बाकी ना ते म्हटलं तर ट्रॅक बाकी फक्त. आणि ट्रॅकचं एक तर ट्रॅक मला खूप एक तर चढती करायला खूप जीवावर येतं, त्याच्यामुळे मी ट्रॅक सहसा एवढं जास्त करत नाही. मला जास्त करून आवडतं बाईक राईड. मोजकं म्हणजे जे आता जवळपासचे आपले जे आता डॅम तुम्ही बघितलेच, कश्यपी, गंगापूर डॅम नाशिकचे, अजून माझा तर वैतरणा डॅम पण बाकी आहे. पण आता पुढे हळूहळू जसा जसा आता टाईम भेटत जाईल त्यानुसार मी ट्राय करत राहील. हा इकडे बघा, इकडे पुरं इंडस्ट्री एरियाज आहे, इकडं भरपूर कंपन्याज आहे इकडे. काही नाही, नाशिकपासून आता माझ्या इथून मी लोकेशन पाहिली ती माझ्या घराच्या इथून अंबोली डॅमची, तर फक्त 43 किलोमीटर्स आहे आणि 1 तास ते सव्वा तास लागून जातो तिथे पोहोचण्याकरता. सरळ जर तुम्ही जर धरलं लोकेशन तर आपलं त्र्यंबक जे आहे त्र्यंबक हायवेच धरायचा आणि तिथूनच आता बघूया मॅपने एकदा जाऊन बघतो की जे एक्झॅक्टली कुठे आहे अंबोली डॅम, कारण की आता अशा कोणत्याच प्लेसेस नाही की ज्या मॅपवरती राहते नाही. जे एक्सप्लोअर करणारे राहतात तिथे बरोबर पोचून जातात, मग तेच एक प्रकारे मॅपवरती सुद्धा ॲड करून देतात लोकेशन्स. बाकी यार तुम्ही चॅनल जे आहे सबस्क्राईब करत नाहीत आणि व्हिडिओ तर माझे प्रयत्न चालू आहे, पण आता तुम्ही सुद्धा साथ निभवा थोडी. आपल्या बाईकबद्दल पण यार रिॲक्शन बरेच काय भेटतं आपल्याला, त्यामुळे जे आहे ओ हो त्रिम्बकेश्वरलाच आपल्याला तिकडूनच जे आहे अंबोली डॅमसाठी रोड आहे. बाकी मित्रांनो जे माझे ब्लॉग आहे मी तुम्हाला एक या ब्लॉगमध्ये विचारणार आहे की मुळात मी जे आत्तापर्यंत जे ब्लॉग काढलेले आहेत त्यात सगळ्यात जास्त तुम्हाला कोणते ब्लॉग आवडलेले आहेत मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला जे ब्लॉग आहे ते सगळ्यात जास्त कोणते आवडलेले आहे. म्हणजे जेवढे मी आत्तापर्यंत ब्लॉग काढलेले आहे, जे म्हणजे ट्रॅव्हल सिरीज जेव्हापासून मी स्टार्ट केली तेव्हापासून सांगतो तुम्हाला.
When I see you dancing, I'm like, hola, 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 hola. With your move fancy, make me wanna hola, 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 hola. I got your attention, spending that moolah, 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 moolah. I'm a jump up in pocket, swola, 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 swola. Swola, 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 swola.
मला एकदम कम्फर्टेबल वाटते यार. मला बसेस किंवा रेल्वेने ट्रॅव्हल करणं बिलकुल नाही आवडत जास्त. आणि राईडमध्ये जो एक्सपिरियन्स राहतो ना, तो ज्या वेळेस मी असे राईड बाईकवरती प्लॅन करत राहील तेव्हा मी प्रत्यक्ष ते एक्सपिरियन्स करत जाईल, अनुभवत जाईल प्रत्येक गोष्टी की राईड करताना कोणकोणत्या गोष्टीची मेन काळजी घेतली पाहिजे, म्हणजे जेणेकरून मला पण एक प्रकारे कंटेंट मिळेल पुढे चालून. trimbakeshwar फक्त 6 किलोमीटर आहे. थार पाय ना. सुरुवात मेन म्हटली ना तर मी अशी केलेली आहे की मी शक्य होईल तर नाशिकपासूनच स्टार्ट करेल की नाशिकचे जेव्हा सगळे प्लेसेस जसे देवस्थान असो किंवा टुरिझम प्लेस असो किंवा इतर डॅम्स असो तर आणि किल्ले असो इकडचे नाशिकमधले जेवढे ट्रॅकिंग किल्ले, तर या प्रत्येक गोष्ट कवर करून मगच नाशिकच्या बाहेर पडू. म्हणजे नाशिकच्या बाहेर जो आहे प्लेसेस तेव्हा व्हिजिट करू मी. म्हणून मी शक्य होईल तर तेवढे नाशिकचे बरेच काही कवर करण्याचा प्रयत्न करू राहिलो. पण तसं आहे की बॅकअपला एक ना एक मी ब्लॉग किंवा व्हिडिओज ठेवतच राहतो. तर समजा पालघरचं तुम्ही जर बघितलं नसाल ना, मी पालघरच्या केळवा बीचला गेलो होतो. मी तर सध्या तरी माझ्या कामानिमित्त गेलो होतो, पण विचार केला की मी जेव्हा ट्रॅव्हल करतो अननोन प्लेसवरती, ज्या प्लेस मी बघितला नाही तिथं मी माझे कॅमेरा सगळे गिअर घेऊनच जातो, म्हणजे घेऊन जातो. फक्त बाय चान्स जर त्याच्यात काही मिसिंग झालं, कार्ड वगैरे किंवा असं, तर मग शक्य होईल तर मी माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड करतो किंवा या दोनमध्ये DSLR आणि गोप्रोमध्ये कशात ना कशात राहतं स्टोरेज किंवा हे, मग त्याच्यात मी ते पूर्ण कॅच करून घेतो. म्हणजे शॉर्टमध्ये जरी काय होईना पण ते मला कॉन्टेंट भेटून जातं. इथूनच जवळ आहे.
Swola, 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 swola.
हरसूलला जातो ना. काय कॅरी करायचं आहे का तुला खायला?
काय कॅरी तिकडं किती टाइम लागणार आहे?
तिथं बसू ना मग, डॅम आहे ना तिथं.
इथं एकदा आम्ही आलो होतो ना मागच्या.
Oh, I just wanna feel free, and I just wanna be me. Yeah, I just wanna go so crazy. Yeah, I just wanna be a freak. Yeah, I just wanna rise to the top. Yeah, I just wanna go reach the peak. So I've been really well focused on success. Hey, y'all will see. Yeah, you'll see that I will get it. 'Cause I'm really focused, man. I make it with the rap and I just.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि आज बोललो तुम्हाला आलो आहे आता आम्ही डॅमवरती आणि डॅमवरती आलोच, इथं बसलो आता आम्ही आणि आसपासचा नजारा आम्ही बघतो. पहिले बघतो यार कशा प्रकारे हा डॅम आहे. खरंच भारी वाटतं. जर पहिल्यांदा तुम्ही जर नवीन काही बघत असाल तर नक्कीच मुळात वाटतंच आपल्याला की हा यार मस्त यार प्लेस खूप छान आहे आणि शांत प्लेसेस मला खूप आवडतात. जास्त करून मला अशी क्राऊड जिथे असतं तिथे मी जास्त एवढं एक्सप्लोर नाही करत, परंतु जे शांत प्लेसेस राहतात ते मला खूप आवडतात आणि मी शक्यतो तिथेच जास्त करून जात राहतो, जेणेकरून जे आहे मी प्रॉपरली ब्लॉग पण शूट करू शकेल आणि इतर काही जे आहे त्या निसर्गाचा, त्या वातावरणाचा आनंद पूर्णपणे मी घेऊ शकेल या हिशोबानेच मी जात राहतो. तर माझ्यासोबत आहे आज सागर आलेला आहे. अरे सागर आला आहे, तर सागरला मी तसंच घेऊन आलो. आणि जे आहे आत्ता हा डॅम आहे, हा डॅम आहे अंबोली डॅम आणि हा अडतो म्हणजे त्र्यंबकच्याच पुढे I think जिथून जव्हारसाठी जो रोड लागतो म्हणजे trimbakeshwar च्या जसा पुढे याल तुम्ही 3 किंवा 4 किलोमीटर, म्हणजे 3 धरून चाला, 3 किंवा 2 किलोमीटर. त्यानंतर जो एक तिथून शॉर्टकट रोड राहतो राईट साईडला, तो जातो हरसूलला. तर त्याच हरसूल रोडला थोडं पुढं जाताना अर्धा एक किलोमीटरवरती तुम्हाला हा डॅम दिसेल. दिसला का तुम्ही बघा, आसपास जे आहे एकदम मस्त, मी तुम्हाला दाखवतो पहिले. आणि त्याचबरोबर थोडं काही स्नॅक्स आणलं होतं आम्ही, दाखवतो तुम्हाला इथला प्रॉपर जो आहे इकडचा व्ह्यू. की आत्ता वाजले असतील I think 2:30 वाजलेलं आहे आत्ता. आत्ताचा जो टाईम झालेला आहे 2:30 दुपारचे आणि या टायमाला बरंच ऊन राहतं, पण त्याप्रमाणे वाटत नाही कडक ऊन इथे आहे का नाही. तरी आत्ता इथे आज जवळपास झाड आहे, त्यामुळे सावलीत बसलेलो आहे. आणि इकडे बाईक पण इथेच मी सावलीतच पार्क केली. म्हणजे इथे प्रॉपरली जे आहे मला असं वाटतं की कॅम्पिंगसाठीच ही प्लेस बनवली आहे त्यांनी. एकदम पूर्ण इथली डॅम साईड ही जवळपास बघाल ना तुम्ही, पूर्ण अशी सपाट केलेली आहे. बहुतेक इथे कॅम्पिंग पण होत असेल. आणि या अगोदर पण मी इंस्टाग्रामवरती चेकआउट केलं होतं की अंबोली डॅमसाठी पण कॅम्पिंग अवेलेबल आहे, तर बहुतेक तीच ही प्लेस असेल, त्यासाठी आम्ही आता थांबलो आहे.
Falling one too many times. Feeling like it never ends. Back again, square one. Try to leave myself behind. Looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Ask for truth, but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated, but inside held the fire waiting. Not a word that you say can save this, so don't try. 'Cause this time you crossed the line. 'Cause this time you crossed the line.
हे तर मित्रांनो कंप्लीट झालेला आहे आजचा जो ब्लॉग. आम्ही आलो होतो अंबोली डॅमकडे आणि आत्ता 3:30 किंवा 3:30 वाजले असतील. किती वाजले असेल सागला आता? 3:30 वाजले असतील ऑफकोर्स. आता निघायचा टाईम झाला म्हटलं. आणि त्याचबरोबर थोडी मोटोग्राफी झाली, थोडी फोटोग्राफी झाली इथे आणि पेजसाठी तर लागतीच ऑफकोर्स. पण या तुम्ही पण कधी निवांत टाईम काढून या डॅमवरती. एकदम मस्त डॅम आहे, शांत आहे यार, गर्दी नाही, क्राऊड नाही काही. आणि शक्य होईल तर इंस्टाग्रामवरती मी पाहिलेलं आहे की अंबोली डॅमचं कॅम्पिंग पण आहे, तर चेकआउट करा तुम्ही जर वाटत असेल तर कॅम्पिंग करायची तर अंबोली डॅमकडे. आणि तुम्हाला रूट तर कळलाच नेमकी कुठे आलो आम्ही, कोणत्या रूटने आलेलो आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. I hope आता जे आहे आत्ता आम्ही निघतो इथून आणि इथेच आपल्या ब्लॉगचा एंड करूया. तर इथेच आपण शेवट करूया या ब्लॉगचा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या या मराठी चॅनलला. ऑफकोर्स मराठी चॅनल आहे आपलं आणि खरंच सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला आत्तासाठी एवढंच या ब्लॉगचा एंड. तर बाय बाय.
This time you crossed the line. You crossed the line. You crossed the line. This time you crossed the line. You crossed the line. This time.